वकील साहेब सध्या एस पी साहेबांना सिक्युरिटीचा दुसरा दुसरा एक इश्यू आहे.
हो, एक मिनिट बोला जी. दस लाख मांगे थे उसको, दिए नहीं. दस लाख मांगे थे, नहीं दिए ना म्हणून हे केलं.
भाऊ, जे जी एस टीचे असिस्टंट कमिशनर आहे राजपूत, ते असा आरोप करताय की जे म- भोपळे आहे उपायुक्त, सहाय्यक उपायुक्त, त्यांना पदभार दिलाय, भ्रष्टाचार अ, दाबण्यासाठी पदभार दिलाय. एक प्रकारे ते शासनाची बदनामीच करताय. काय कारवाईची मागणी करणार त्यांच्यावर?
नाही, शेवटी जे राजपूत आहेत तेही शासनाचे अधिकारी आहेत आणि ते वरच्या पदावर आहेत. जर त्यांना असं वाटते आहे तर ते त्यांनी निर्णय व्यवस्थित घेतले पाहिजे आणि पदभार देणे म्हणजे काही भ्रष्टाचारावर पांघरून घालणे नाही. याच्यावर चौकशी होईल आणि ते वर या बाबतीत तेही दाद मागू शकतात. पण अशा पद्धतीने जर त्यांना शासनाची बदनामीच करायची असेल तर निश्चित या बाबतीत आम्ही गंभीरतेनं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे दाद मागू, मुख्यमंत्र्यांकडे दाद मागू की अशा प्रकारे जर कोणी अधिकारी शासनाची बदनामी करत असेल तर निश्चित त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित प्रकरणातही जो ट्रॅप झाला, माझं त्याबद्दल एक अजून असं म्हणणं आहे की जे व्यापारी लोक आहेत यांचा ट्रॅप प्रकरणपर्यंत जे प्रकरण जाते, थोडंसं या व्यापाऱ्यांची व्यथा जाणली पाहिजे की खरोखर त्या व्यापाऱ्यांकडनं पहिले यांनी पैसे किती मागले होते. जेव्हा पैसे मागितले तेव्हा ट्रॅप झाला, त्यांच्या मनाप्रमाणे रक्कम दिली नाही म्हणून हा ट्रॅप करण्यात आला. त्यांच्या मनाप्रमाणे जर रक्कम दिल्या गेली असती तर हा ट्रॅप झाला नसता, असं माझं म्हणणं आहे. आणि निश्चित ज्या व्यक्तीला अटक झाली होती त्या व्यक्तीला जर आपण सगळ्या पत्रकारांनी विचारलं, त्यांच्याजवळून जर काही पुरावे घेतले तर आपल्याला याच्यातलं सत्य बाहेर येताना दिसेल.
राजपूत खुलेआम शासनाची बदनामी करताय, त्यांची बदलीची काही मागणी करणार आहे का?
बदली नाही, त्यांच्यावर कारवाईचीच मागणी करेल आणि त्यांच्यावर ऑलरेडी दोन तीन इन्क्वायऱ्या चालू आहे, त्यांची ड्यू ओपन आहे माझ्या माहितीनुसार. आणि अशा व्यक्तींनी शासनाबद्दल बोलावं त्यांना काही नैतिक अधिकार नाही.
ओके. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक डाळ व्यापारी इकडील कार्यालयास लक्षावधी रुपये लाच देताना रंगेहात ट्रॅप झालेला आहे. अब्जावधी रुपयांचा सदर पल्सेस स्कॅम आणि त्यावरती पांघरून टाकण्याकरता कुठेतरी आजही गुन्हेगारी कृत्य करण्यात येत असल्याचे दिसून येते. दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जो आदेश पारित केलेला आहे त्या आदेशाशी संबंधित रिप्रेझेंटेशनमध्ये को अक्युज्ड असलेला एक कनिष्ठ स्तरीय दुसऱ्या लोकेशनचा अधिकारी प्रवीण भोपळे याच्याकडे अत्यंत कुहेतूने खामगावचा पदभार सोपविण्यात आलेला आहे. सदर स्कॅममधील इव्हिडन्स टॅम्परिंग करणे हा यामागचा स्पष्ट कुहेतू आहे आणि तेरा डिसेंबर रोजी तत्कालीन उपायुक्तांनी शासनात जो पत्रव्यवहार केलेला आहे यावरून हे साबित देखील होते. त्यामुळे भोपळे आणि या संपूर्ण भ्रष्टाचारावर पांघरून घालणारे संबंधित सर्वच यांच्याविरुद्ध कुठेतरी प्रशासकीय कारवाई आणि क्रिमिनल प्रॉसिक्युशन देखील होणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे बावीस डिसेंबर रोजी नागपूर मॅट कोर्टाने देखील भोपळेच्या सदर बेकायदेशीर नियुक्तीविरुद्ध शासनास नोटीस काढलेली आहे. माननीय आयुक्त कार्यालय आणि माननीय शासनाद्वारे याबाबत उचित कारवाई करण्यात येईलच. मात्र सदर प्रकरणी इकडील कार्यालय देखील सर्व कायदेशीर मार्गांचा अवलंब करीत आहे.
पण भोपळे कुठेतरी सह आरोपी आहे एका प्रकरणामध्ये.
ओके, thank you. Already जे प्राईम मिनिस्टर ऑफिसपर्यंत रिप्रेझेंटेशन देण्यात आलेलं आहे त्यात भोपळे हा को अक्युज्ड आहेच आणि इव्हिडन्स टॅम्परिंग, तत्कालीन उपायुक्तांचं पत्र, मॅटचा आदेश, या अँटी करप्शनचा ट्रॅप या सर्व बाबींवरून सदर क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजवर आता शिक्कामोर्तब देखील होत.